कोल्हापुरात शाहू महाराज लढणार जाहीर होताच अचानक ठाकरेंकडून SANGLI ची उमेदवारी जाहीर, विश्वजित कदमांचा दावा. आम्ही SANGLI काँग्रेसची जागा मिळावी यासाठी प्रयत्नशील होतो. यासाठी लोकांच्या भावना दिल्लीपर्यंत पोहोचवल्या आहेत. राज्यातील नेत्यांसोबतही बैठका झाल्या. उद्धव ठाकरे ज्या पद्धतीनं लढत आहे ते पाहता ठाकरेंबाबत व्यक्तिशः आम्हाला आदर आहे, तथापि SANGLI ची भावना समजून घ्यायला हवी होती, त्यामुळे अशी परिस्थिती निर्माण झाली नसती. आम्ही काँग्रेस पक्षाकडे आणि महाविकास आघाडीकडे जागेची मागणी करत असल्याचं काँग्रेस आमदार विश्वजित कदम यांनी म्हटलंय. कोल्हापुरात काँग्रेसकडून शाहू महाराज लढणार जाहीर होताच अचानक उद्धव ठाकरे यांनी SANGLI साठी चंद्रहार पाटील यांची उमेदवारी जाहीर केल्याचं विश्वजित कदम यांनी म्हटलेलं आहे. दरम्यान काही दिवसांपासून विश्वजित कदम SANGLI च्या जागेवरून नाराज असल्याची चर्चा होती. तसेच आज विशाल पाटील यांचे बंधू प्रतीक पाटील यांनी वंचित बहुजन आघाडीचे अध्यक्ष प्रकाश आंबेडकर यांची अकोल्यात जाऊन भेट घेतली. त्यामुळे दबाव तंत्राचा भाग असल्याचं बोललं जाते. मात्र विश्वजित कदम यांनी सुरुवातीलाच पत्रकार परिषदेत कोणतेही प्रश्न स्वीकारले जाणार नाहीत असं सांगत या भेटीवर भाष्य केलं नाही. तसेच कार्यकर्त्यांशी चर्चा करणार असल्याचं सांगत पर्याय खुला ठेवला आहे का अशीही चर्चा केली. विश्वजित कदम यांनी SANGLI च्या जागेसाठी गेल्या 15 दिवसांपासून भेटीगाठी कोणासोबत झाल्या याची माहिती दिली. ते म्हणाले की प्रदेश काँग्रेसचे नाना पटोले, बाळासाहेब थोरात, पृथ्वीराज चव्हाणांशी SANGLI च्या जागेवरून बैठका झाल्या. दिल्लीमध्ये पक्षाध्यक्ष मल्लिकार्जुन खरगे, रमेश चेन्निथला यांच्याशी बैठक झाली. या बैठकीमध्ये SANGLI ची जागा काँग्रेससाठी मागितली. पुढे ते म्हणाले की या मतदारसंघात काँग्रेसचे आमदार आणि शरद पवार गटाच्या सुमनताई पाटील आमदार आहेत. तसेच स्थानिक स्वराज्य संस्था आणि ग्रामपंचायतीमध्ये ताकद आहे. कोल्हापूरची जागा काँग्रेसची जागा सोडण्यात आली. यानंतर काँग्रेस SANGLI च्या जागेवर ठाकरेंकडून दावा करण्यात आला. यानंतर 21 तारीखला SANGLI त उमेदवारी जाहीर केल्याचं विश्वजित कदम म्हणाले.
गेल्या काही दिवसात जी राजकीय परिस्थिती महाविकास आघाडी अंतर्गत आणि लोकसभेच्या जागा वाटपाच्या बाबतीमध्ये निर्माण झाली, त्या परिस्थितीच्या पार्श्वभूमीवर हे अनेकांना ज्ञात आहे की कोल्हापूरची जागा आदरणीय श्रीमंत छत्रपती शाहू महाराजांना काँग्रेस पक्षाच्या चिन्हावर लढायची होती, म्हणून ती काँग्रेस पक्षाला देण्यात आली. या परिस्थितीमध्ये शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गट यांनी SANGLI च्या जागेचा एक दावा केला आणि त्या दावेतून आदरणीय उद्धव बाळासाहेब ठाकरे साहेबांनी या ठिकाणी 21 तारखेला अचानकपणे इथल्या आमच्या SANGLI जिल्ह्यातील चंद्रहार पाटील यांची उमेदवारी जाहीर केली.
तदनंतर सुद्धा यामध्ये आमचे राज्यातले नेते आदरणीय थोरात साहेब असतील, आदरणीय नाना पटोले साहेब असतील, आदरणीय पृथ्वीराज साहेब असतील, की ह्यांनी एक भूमिका घेतली की हा निर्णय थोडासा एकतर्फी होता आणि तो महाविकास आघाडीतल्या घटक पक्षांना विश्वासात घेऊन तो करण्याची आवश्यकता होती. आदरणीय उद्धव बाळासाहेब ठाकरे साहेबांबाबतीत आम्हाला व्यक्तिशः आणि काँग्रेस पक्षाला आम्हाला आदर आहे. ज्या परिस्थितीतनं आज ते महाराष्ट्रात संघर्षाच्या परिस्थितीतनं राजकारण करतात ह्या बाबतीतही आम्हाला आदर आहे. पण SANGLIचा जो काही राजकीय इतिहास आहे, SANGLIच्या जनतेची आणि काँग्रेस पक्षाच्या कार्यकर्त्यांची जी भावना आहे ती समजून घेऊन जर महाविकास आघाडीने एकत्रित निर्णय घेतला असता तर निश्चितपणे जे काही गेल्या 15 दिवस एक परिस्थिती निर्माण झाली होती ती कदाचित परिस्थिती निर्माण झाली नसती.
Bureau report, SBN Marathi, Sangli.